नमस्कार, माझं नाव सूरज जाधव, राहणारा मुंबई. माझा mobile number nine double six four one two one four five four. संपलं काही, सर्व संपलं. एकेकाळी राजा होतो. बोललं रिटायरमेंट झाल्याच्या नंतर सुख भेटल, पण माझ्या पदरी काही सुख नाही भेटलं. रिटायरमेंट झालं, पैसा पाणी घरदार पोरांच्या नावे केलं आणि पोरांनी सुख देण्यापेक्षा हे सगळं दुःख दिलं. सर्व घर दार पैसा पाणी हा सर्व घेऊन आम्हाला थेरड्यांना या अनाथ आश्रममध्ये दाखल केलं. काय करणार? छोट्या छोट्या नातवंड त्यांच्याबरोबर खेळायचं टाकून शेवटी काय, मुलांच्या नंतर आपल्याला हे सुख देतात नाही देत काही समजत नाही. ह्या अनाथ आश्रममध्ये भरपूर लोक जीवाभावाचे आहेत, पण स्वतःच्या रक्ताची माणसं कोणी नाही. कसं जीवन चालायचं कसं नाही. उद्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, सर्वांना आझादी मिळाली, पण म्हाताऱ्या माणसांना आझादी बिलकुल मिळाली नाही. कुणाचे पोरं चांगले असतात, कुणाचे नसतात.
हे दुःख आम्हाला भोगायला लावलेलं आहे. दुःख भोगायचंच. म्हातारपणी ज्यांच्या मांडीवर डोकं ठेवावं ते न करता आता या अनाथ आश्रममध्ये आम्हाला टाकलेलं आहे. कळकळाची विनंती करतो सगळ्यांना, जे माई दुःख केलं घेतलं ते दुःख कुणाच्या वाटे नका येऊ. शेवटी काय, पिकलेलं पान कधीही गळून पडतं, पण नातं टिकवता येत नाही कोणाला. खूप कष्ट केलं, खूप पैसा कमावला, शेवटी काय, काही उपयोग नाही.